पोलीस कॉन्स्टेबल अजरुद्दीन शेख यांना पंटरसह मौलवीगंज परिसरातून लाचेची रक्कम स्वीकारताना एसीबीच्या पथकाने घेतले ताब्यात मंगळवारी सात मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती मौलवीगंज परिसरातील पान दुकानावर गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल न करण्याच्या बदल्यात लाच मागणाऱ्या आझादनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अजरुद्दीन शेख याला लाच घेताना आज मंगळवारी सात मे रोजी रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उप अधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली तक्रारदार इसमाकडे पोलीस पोलिस कॉन्स्टेबल अजरुद्दीन शेख याने तीस हजारांची लाच मागितली होती यापूर्वी हजार रुपये स्वीकारून उर्वरित रकमेपैकी तडजोड करून बारा हजार रुपये पंटर अब्दुल याच्या हस्ते आज स्वीकारताना लाच लचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले मौलवीगंज चौकात ही कारवाई करण्यात आली या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अजरुद्दीन शेख आणि पंटर अब्दुल बासी तंसारी यांच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आझाद नगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल आझर शेख आणि एक त्यांचा खासगी पंटर अब्दुल बसी तानसारी अशा दोघांना आज लासलुस्पत प्रति बंदक विभाग धुळेच्या पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगी पकडलेला आहे या प्रकरणामध्ये आ, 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 जे काही तक्रारदार आहे त्यांचं मोरबीगंज परिसरामध्ये दुकान आहे आणि या दुकानामध्ये कुटक्याची विक्री केली जाते असं आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल आजर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्या आ, खात्री केली तेव्हा खासगी पंटर आणि प्रतिबंध विभागच्या डोळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे सर्व नागरिकांना विनंती आहे कोणतेही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क